नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 30 सप्टेंबर. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यामधील कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सविस्तर बातमी या ठिकाणी आपण हवामान अंदाजाची या ठिकाणी आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला म्हणजे आजपासून राज्यातील जे आहे पावसाचा जोर पूर्णपणे कमी होणार आहे. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे आजच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तसेच आपल्याला जे आहे पाहायला मिळालेले आहे आज दुपारनंतर थोडंफार ढगाळ वातावरण राज्यामध्ये पाहायला मिळाले. अन्यथा जे आहे काही भागामध्ये फार काय मोठा पाऊस कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठेही आपल्याला जे आहे पाहायला मिळालेलं नाही. फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता आज दिनांक आहे 29 सप्टेंबर आणि आज जे आहे आपल्याला आज रात्री दरम्यानसुद्धा जे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडाफार जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठेही कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, हा अंदाज जे आहे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तर जवळजवळ सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या दिनांक आहे 30 सप्टेंबर. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला जे आहे 30 सप्टेंबर आणि उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत म्हणजे दुपारी 12 वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे आपल्याला कोरडे पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल. ढगाळ वातावरणसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही सकाळपासून ते 12 वाजेपर्यंत आणि 12च्या नंतर जे आहे 12 वाजल्यापासून तर जवळजवळ सायंकाळपर्यंत राज्यातील जे आपल्याला ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फक्त जे आहे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि आता कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. सगळीकडे हवामान कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. तर शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज ठिकाणी लक्षात घ्यावा. फक्त आपल्याला जे आहे सोलापूर आणि सांगली या भागामध्येच फक्त जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, हवामान जे आहे उद्याच्या दरम्यान सगळीकडे आपल्याला हवामान पूर्णपणे कोरडे राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जसं की आपण राज्यामध्ये आता जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काही शेतीचे जे वगैरे काही कामे राहिले असतील ते शेतकऱ्यांनी जे आहे तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला 30 सप्टेंबर आणि उद्यासुद्धा राज्यामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो संपूर्ण हवामान सगळीकडे कोरडे राहील. फक्त उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडंफार सोलापूर आणि सांगली जिल्हा, सांगली भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्या उद्या सायंकाळच्या दरम्यान ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि शेतकऱ्यांनी जे आपले शेतीची जी कामे राहिली असेल, सोयाबीन वगैरे काढले असेल तर झाकून ठेवणे वगैरे जे किंवा काढून घेणे, हे सगळे आपल्या शेतीची कामे शेतकऱ्यांनी जे आपले करून घ्यावीत. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता पाऊस कधी येणार? तर आता शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे पाऊस आज उद्या जे आहे उद्याच्याला आहे 30 सप्टेंबर आणि राज्यामध्ये अजून म्हणजे आता राज्यामध्ये शनिवारी पाऊस आहे. शनिवारी जे आहे शनिवारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. शनिवारच्या दरम्यान आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शनिवारी जे आहे शेतकरी मित्रांनो, शनिवारच्या दरम्यान राज्यातील जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्या शनिवारच्या दरम्यान थोडाफार पावसाचा जोर कमी राहील. परंतु 6 तारखेपासून म्हणजे पुढच्या रविवारपासून जे आहे शेतकरी मित्रांनो, 6 तारखेपासून राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर वाढेल आणि राज्यातील जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे फक्त 4 म्हणजे अजून 5-6 दिवस आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे काय शेतीची जी कामे राहिली असेल ते शेतीची कामे जे आहे शेतकऱ्यांनी आपले करून घ्यावीत. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण राज्यामध्ये मागच्या शनिवारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती, जवळजवळ या शनिवारी जे आहे या शनिवारपर्यंत राज्यामध्ये पाऊस पडला. आता तसेच होणार आहे. आता या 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 शनिवारपासून राज्यामध्ये हवामान कोरडे पाहायला मिळेल. जवळजवळ पुढच्या शनिवारीच राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे आणि जो 6 तारखेच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो पाऊस शेतकरी मित्रांनो सगळीकडे राहणार आहे. कोकण भागामध्ये राहील, विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील, मराठवाड्यामध्ये राहील, सगळीकडे आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले जे शेतीचे जे कामे राहिले असतील ही शेतीची कामे जवळजवळ राज्यामध्ये 8 दिवस पाऊस राहणार आहे. म्हणजे शनिवारीपासून सुरू होईल, आपलं रविवारपासून पाऊस सुरू होईल 6 तारखेला, जवळजवळ 7-8 तारखेपर्यंत 3-4 दिवस जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली जी काय शेतीची कामे राहिली असेल ते शेतीची कामे शेतकऱ्यांनी आपली करून घ्यावीत. तर शेतकरी मित्रांनो, तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपण आपले जे हवामान अंदाज आपण सांगतो ते हवामान अंदाज आपण जे आहे रोजच्या रोज शेतकऱ्यांना 7 ते 8च्या दरम्यान रोजच्या आदल्या दिवशी शेतकऱ्यांना जे आहे हवामान अंदाजाचे अपडेट या ठिकाणी आपण देत असतो. तर शेतकऱ्यांनी.